लोणंद येथे राजीव गांधी शॉपिंग सेंटरमध्ये अभ्यासिकेचं उद्घाटन संपन्न. लोणंद शहरातील नगरपंचायतीच्या राजीव गांधी शॉपिंग सेंटरमधील हॉलमध्ये अभ्यासिकेचं उद्घाटन नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून राष्ट्रवादीचे नेते मिलिंददादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चौदा जून रोजी सायंकाळी उद्घाटन संपन्न झालं. या कार्यक्रमासह मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, वैभव खरात, सागर गालिंदे, ओमकार शेळके पाटील, अक्षय कुरणे, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
लोणंद नगरपंचायतीमार्फत लोणंद नगरीतील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेचे उद्घाटन झाले. या प्रसंगी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार माननीय मकरंदआबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू आणि आमचे मार्गदर्शक श्री मिलिंददादा पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सर्व राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, लोणंदमधील सर्व नगरसेवक सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानते. आणि लोणंद नगरपंचायतीने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून पंधरा लाख रुपये खर्च करून ही अभ्यासिका लोणंदमधील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये मुलांसाठी इंटरव्ह्यू हॉलची सोय केलेली आहे, तसेच पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, तसेच लाईट, फॅन अशा खूप काही गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अभ्यासिकेचा लोणंदमधील विद्यार्थी निश्चितच फायदा घेतील अशी आशा मी बाळगते आणि लोणंदमधून निश्चितच U P S C, M P S सीचे पदाधिकारी तयार होतील. धन्यवाद.